नमस्कार. जालना जिल्हा 7612 चौरस किलोमीटर क्षेत्राने व्यापलेला जिल्हा आहे. या जिल्ह्याची लोकसंख्या साधारणतः 20 लाख आहे. 8 तालुके असणारा हा जिल्हा हायब्रिड सीडसाठी फार प्रसिद्ध आहे. स्टील, बिडी उद्योग, शेतीवर आधारित उद्योगधंदे आणि मोसंबीसाठी सुद्धा राज्यामध्ये जालना जिल्हा प्रसिद्ध आहे. मागील जवळपास पूर्ण एका वर्षाच्या कालावधीत जालना जिल्हा हा मराठा आरक्षण आणि जरांगे पाटील यांच्यामुळे नेहमी चर्चेत होता. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचे केंद्रबिंदू असल्याने या जिल्ह्यात अनेक मोठ्या नेत्यांनी भेटी दिल्या. जरांगे पाटील यांनी कोणत्याही नेत्या मंडळीला प्रतिसाद न दिल्याने या जिल्ह्यातून नुसत्या निराशेचा पाहुणचार खाऊनच नेत्यांना परत जावे लागले. मग लोकसभेची निवडणूक आल्याने जरांगे पाटील यांचे आंदोलन हे काही वेळासाठी थांबले आणि जालना जिल्ह्यात राजकारणाचे वारे वाहू लागले. महाराष्ट्रातील मराठवाड्यात असलेल्या जालना जिल्हा मतदारसंघाची लोकसभेची निवडणूक ही चुरशीची ठरेल अशी शक्यता आहे. jalna lok sabha जागेसाठी महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निश्चित झाले आहे. महाविकास आघाडी म्हणजे शरद पवार यांची राष्ट्रवादी, ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस पक्ष यांची युती. महाविकास आघाडीने जालन्याची जागा काँग्रेस पक्षाला दिली आहे आणि महाविकास आघाडीकडून डॉक्टर कल्याण काळे यांना उमेदवारी मिळाली आहे. दुसरीकडे महायुतीकडून म्हणजेच भाजपा, शिंदे गट आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांच्याकडून भाजपाचे उमेदवार रावसाहेब दानवे यांना उमेदवारी मिळाली आहे. राजकीय क्षेत्रामध्ये यावर्षी जालन्याची निवडणूक ही फार चुरशीची होणार आहे. एकीकडे महाविकास आघाडी आहे तर दुसरीकडे महायुती आहे आणि तिसरीकडे एक असा गट आहे जो जरांगे पाटलांशी जोडलेला आहे. नेमके या त्रिकोणाचा जालना जिल्ह्याच्या लोकसभेवर काय परिणाम होणार आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या Clear Cut मराठी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. सुरुवातीला मित्रांनो, जालना जिल्ह्याच्या लोकसभा निवडणुकीचा मागील थोडासा इतिहास बघूया. 1999 पासून सलग 5 वेळेस रावसाहेब दानवे हे भाजपाकडून 5 वेळेस खासदार म्हणून निवडून आले आहेत. एका अति चुरशीच्या लढाईमध्ये 2009च्या लोकसभेमध्ये रावसाहेब दानवे यांच्या विरोधात काँग्रेसचे कल्याण काळे हे उभे होते. त्यावेळेस रावसाहेब दानवे यांनी कल्याण काळे यांचा फक्त 8482 मतांनी पराभव केला होता. तुम्ही व्यवस्थित ऐकताय, 8482 मत मित्रांनो. 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा भाजपाने रावसाहेब दानवे यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात काँग्रेसने यांना उभे केले होते.
विलास आवताडे
पण या निवडणुकीमध्ये सुद्धा रावसाहेब दानवे यांनी यांचा जवळपास 2,06,798 मतांनी पराभव केला होता.
विलास आवताडे
त्यानंतर 2019च्या लोकसभेमध्ये पाचव्यांदा भाजपाने पुन्हा एकदा रावसाहेब दानवे यांनाच उमेदवारी दिली होती आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसने सुद्धा यांनाच उभे केले होते.
विलास आवताडे.
यावेळेस सुद्धा रावसाहेब दानवे यांनी पराभव केला आणि जवळपास 3,32,815 मतांनी त्यांनी हा पराभव केला होता. म्हणजेच या ठिकाणी एक गोष्ट लक्षात आलेली आहे की रावसाहेब दानवे यांचा जालना जिल्ह्यामध्ये हळूहळू मतदान वाढतच गेले आहे. पण नेमके यावेळेस जालन्याची राजकीय परिस्थिती काय असेल ते आपण आता बघूया. यावेळेस जालना जिल्ह्यामध्ये 3 गट आहेत जे मतदान पेटीला हलवू शकतात. महायुती, महाविकास आघाडी आणि एक असा गट आहे जो जरांगे पाटील यांच्या विचारधारेचा आहे. महायुतीकडून उमेदवार असलेले रावसाहेब दानवे यांनी आतापर्यंत केंद्रीय राज्यमंत्री, रेल्वे मंत्रालय केंद्रीय राज्यमंत्री, कोळसा मंत्रालय केंद्रीय राज्यमंत्री, खाण मंत्रालय असे विविध पद भूषवले आहेत. जालना जिल्ह्यात रावसाहेब दानवे यांची चांगलीच पकड आहे. मागील 15 वर्षाच्या कामाचा आढावा घेत दानवे यांचं पारडं या ठिकाणी जड वाटत असेल, पण अजून एक बाजू बघणे महत्त्वाचे आहे. कल्याण काळे हे फुलंब्री मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. त्यांनी 2009च्या विधानसभा निवडणुकीमध्ये हरिभाऊ बागडे यांचा 2587 मतांनी पराभव केला होता. त्यानंतर 2014 आणि 2019 मध्ये ते पराभूत झाले. रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे या दोघांनाही सहकार क्षेत्राचे चांगलेच ज्ञान आहे. त्यामुळे गावागावातील विविध कार्यकारी सोसायट्यांच्या राजकारणापासून ते गावातील प्रमुख कार्यकर्त्यांना आपल्या बाजूने वळून घेण्यासाठी अनेक योजना ते तयार करत असतात. जालना जिल्ह्यामध्ये तिसऱ्या गटाचे बोलायचे झाल्यास जरांगे पाटलांच्या समर्थकांचा एक असा वेगळा गट आहे. जरांगे पाटील यांनी काही दिवसापूर्वी आपण निवडणूक लढवण्यापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला आहे असे ते म्हणाले होते. पण मराठा समाजाच्या बाजूने कोणतेही सरकार निर्णायक असे उपाय करू शकला नाही. त्यामुळे मराठा समाजाचे मतदान हे कोणत्या पक्षाला जाईल हे बघणे आता तेवढेच महत्त्वाचे होणार आहे. महायुतीच्या सरकारने मराठा मोर्चाला सकारात्मक असा कोणताच निर्णय न दिल्यामुळे मराठा समाजाचे मत हे जालना जिल्ह्यामध्ये यावेळेस नक्कीच एक निर्णायक ठरतील. जालना जिल्ह्यामध्ये एकंदरीत बघता रावसाहेब दानवे यांचे राजकारणातील वजन हे भारी वाटत असले, कल्याण काळे यांना जिंकायचे असेल तर मागील 2 निवडणुकीमध्ये विजय आतोडे यांनी घेतलेले मत आणि कल्याण काळे यांनी आपल्या मतदारसंघामध्ये केलेली कामे यांचा जर ताळमेळ व्यवस्थित बसवता आला तर नक्कीच कल्याण काळे एक मोठी वोट बँक आपल्याकडे वळवण्यात हे यशस्वी होतील. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जालना जिल्ह्यातील भोकरदन, बदनापूर, जालना तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड, फुलंब्री, पैठण हे विधानसभा मतदारसंघ येतात. कल्याण काळे यांचा बालेकिल्ला म्हणून फुलंब्री, पैठण आणि सिल्लोड असल्याचे बोलल्या जात आहे. तर दुसरीकडे जालना जिल्ह्यात भाजपाचे वर्चस्व आहे. jalna vidhan sabha वगळता भोकरदन आणि बदनापूरमध्ये भाजपाचे आमदार आहेत.
तर सिल्लोड येथे शिंदे गटाचे नेते आमदार अब्दुल सत्तार आहेत. पैठणमध्ये शिंदे गटाचे नेते संदीपान भुमरे हे देखील कॅबिनेट मंत्री आहेत. त्यामुळे जालन्यातील लढत ही आता चुरशीची होणार यात शंका नाही. त्यातच भोकरदनमध्ये रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे हे सुद्धा आमदार आहेत. तर बदनापूरमध्ये भाजपाचे आमदार नारायण कुचे यांचे वर्चस्व आहेत. आता या सगळ्या गोष्टीला एकदम सोप्या शब्दात समजून घेऊया. जालना लोकसभेसाठी 6 विधानसभा मतदारसंघातून मतदान होणार आहे. सध्या जालन्यामध्ये किसनराव गोरंट्याल हे काँग्रेसचे आमदार आहेत. पैठणमध्ये संदीपान भुमरे आणि सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार हे 2 शिंदे गटाकडून आमदार आहेत. भोकरदनमध्ये रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे, बदनापूरमध्ये नारायण कुचे आणि फुलंब्रीमध्ये हरिभाऊ किसनराव बागडे हे तिन्ही भाजपाचे आमदार आहेत. म्हणजेच 1 काँग्रेस, 2 शिंदे गट आणि 3 भाजपाचे आमदार आहेत. याचा अर्थ शिंदे आणि भाजपा यांच्या महायुती मिळून एकूण 5 असे आमदार आहेत. अशामध्ये काँग्रेसच्या एका आमदाराच्या भरोश्यावर कल्याण काळे हे जालन्याची खासदारकी कशी मिळवतील हा एक मोठा चिंतेचा विषय असणार आहे. जालना लोकसभेच्या क्षेत्रात जवळपास 20 लाख मतदार आहेत आणि 1700 ते 1800च्या जवळपास बूथ आहेत. अशामध्ये एका काँग्रेसच्या आमदाराच्या भरोश्यावर कल्याण काळे हे जालन्याची खासदारकी कशी मिळवतील हा एक मोठा चिंतेचा विषय असणार आहे. भलेही जालना जिल्ह्याच्या लोकसभेच्या मतदारसंघात 20 लाख मतदार असतील, पण 2019च्या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का हा फक्त 64% जवळपास होता. म्हणजे फक्त 64% लोकांनीच मतदान केले होते. 2019मध्ये जालना लोकसभेसाठी जवळपास 12 लाख लोकांनी मतदान केले होते. यावर्षी हा आकडा 12 ते 14 लाख पर्यंत जाऊ शकतो. सहसा लोकसभेच्या मतदानाकडे लोकांनी आपली पाठ फिरवलेली आढळते, पण प्रत्येकाने देशाच्या विकासाला हातभार लावण्यासाठी मतदान करायला हवे. पण ज्याप्रमाणे प्रत्येक नागरिकांनी मतदानाचा सन्मान करायला पाहिजे तसा सन्मान निवडून येणाऱ्यांनी किंवा नेत्यांनी सुद्धा केला पाहिजे. निवडून येणारा कोणताही नेता हा कोणत्याही एका धर्माचा, जातीचा, वर्णाचा किंवा विशिष्ट अशा वर्गाचा पाठीराखा नसावा. तेव्हाच या देशाचं संविधान आणि लोकसेवक यांच्या खऱ्या अर्थाने विजय होईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही सूचना असतील मित्रांनो तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.